नमस्कार, Nashik Nature आपलं स्वागत आहे. तुलसी विवाह प्रथेमागील कथा आपण मागील भाग पहिल्यामध्ये बघितले आहे, तरी भाग दुसरा आता बघूया. तुळस म्हणजे आपल्या घरातील कन्याच आहे ह्या भावनेने तिचे लग्न लावले जाते. दारातील तुळशी वृंदावनाला किंवा कुंडीला गेरू आणि चुन्याच्या साहाय्याने रंगरंगोटी केली जाते. कुंडीत बोरं, चिंचा, आवळा, सीताफळ, कांद्याची पात ठेवतात. दारात अंगणात रांगोळी काढली जाते. कुटुंबातील कर्ता पुरुष तुळशीची श्रीकृष्णाच्या मूर्तीची पूजा करतो. नंतर त्यांना हळद व तेल लावून मंगल स्नान घातले जाते. तुळशीला आणि श्रीकृष्णाच्या मूर्तीला बाशिंग बांधले जाते. तुळशीला नवीन वस्त्र पांघरतात आणि त्यावर मांडव म्हणून उसाची खोपटी ठेवली जाते. काही जण तुळशीच्या रोपट्याला साडी देखील नेसवतात. तुळशीला नवरीसारखे सजवण्यात येते. तिला साडी, चोळी, नथ, सोन्याचे दागिने घालतात. सोन्याचे मंगळसूत्र, चांदीची जोडवी घालतात. बाळकृष्ण आणि तुळस या दोघांमध्ये आंतरपाठ धरून मंगल अष्टके म्हणून त्यांचा विवाह लावला जातो. घरातील स्त्री तुळशीची ओटी भरते. तुळशीची आणि श्रीकृष्णाची आरती केली जाते. गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. बऱ्याच ठिकाणी प्रसाद म्हणून ऊस आणि चुरमुरे वाटले जातात. गोवा आणि दीव दमण येथे तुळशीचा विवाह सार्वजनिकरित्या साजरा केला जातो. तुळशीची आणि बाळकृष्णाची वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. हिंदू धर्मात तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळशीला पापनाशिनी असेही म्हटले जाते. तुळशीचे वन असलेल्या परिसरातील कोसभर भूमी गंगेसारखी पवित्र बनते, असा संदर्भ स्कंद पुराणात आढळतो. तुळशीच्या वनस्पतीत मुळापासून अग्रापर्यंत सर्व देवता वास्तव्य करतात असे म्हटले जाते. देवाला नैवेद्य दाखवताना तुळशीच्या पानाचा वापर केल्याने नैवेद्य देवतेपर्यंत लवकर पोहोचतो, तसेच तो अधिक सात्विक बनतो. श्वासाची दुर्गंधी घालवण्यासाठी तुळस अत्यंत उपयुक्त आहे. यासाठी सकाळी सायंकाळी तुळशीची एक किंवा दोन पाने चघळावी. तुळशीची ताजी पाने प्रतिदिन खाल्ल्याने शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढते. शरीरातील टॉक्सिन्स बाहेर काढून फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढवण्याचे कामही तुळस करते. सर्दीमुळे कफ, खोकला झाल्यास त्यावर तुळस अत्यंत गुणकारी आहे. सर्दीसाठी काढा बनवताना त्यामध्ये तुळशीची पाने टाकावी. मासिक पाळी अनियमित येण्याच्या समस्येमध्येही तुळस खाणे लाभदायक आहे. स्मरणशक्ती वाढीसाठी लहान मुलांना तुळशीची 2-3 पाने नियमित खायला द्यावी. आयुर्वेदात तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ह्यात म्हणून तुलसी विवाह ही एक प्रथा नसून त्यामागील अनन्य गुण व तिची महत्त्व, तिची महती हे आपल्याला दाखवते.
तर आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करत राहा. असेच प्रेम राहू द्या. धन्यवाद.